NDA government आल्यानंतर मोदी मंत्रिमंडळाकडून हा जो पहिला निर्णय घेण्यात आलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, 3 कोटी नवीन घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली आहे केंद्र शासनाकडून. यापुढील 5 वर्षामध्ये देशभरामध्ये 3 कोटी नवीन घरकुलं बांधली जाणार आहेत. मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ कसा दिला जातो, कोणकोणते लाभार्थी घरकुल योजनेमध्ये पात्र केले जातात, घरकुलच्या कोणकोणत्या योजना आहेत, या सर्वांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शिवाय घरकुलसाठी किती निधी एका लाभार्थ्याला दिला जातो आणि सोबतच घरकुल बांधण्यासाठी ज्या ज्या वेगवेगळ्या सुविधा आहेत त्या सर्वांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
NDA government आल्यानंतर मोदी मंत्रिमंडळाकडून हा जो पहिला निर्णय घेण्यात आलेला आहे तो आहे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत PMAY अंतर्गत 3 कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार सहाय्य देणार आहे. 10 जून 2024चा हा निर्णय आहे. मित्रांनो, यामध्ये काय म्हटलंय बघा, पात्र ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना मूलभूत सुविधांसह घरे बांधण्यासाठी सहाय्य करण्याकरता केंद्र सरकार 2015-16पासून प्रधानमंत्री आवास योजना राबवत आहे. PMAY अंतर्गत गेल्या 10 वर्षात पात्र गरीब कुटुंबाकरता 4.21 कोटी घरे बांधून झालेली आहेत. आता PMAY अंतर्गत बांधण्यात आलेल्या घरांमध्ये शौचालय, LPG connection, वीज जोडणी, चालू स्थितीतील नळ जोडणी यासारख्या मूलभूत सुविधांसह इतर विविध केंद्र सरकारी आणि राज्य सरकारी योजनांचं एकीकरण करून पुरवण्यात आल्या आहेत. 3 कोटी अतिरिक्त, आता इथून पुढं जे 5 वर्ष आहे त्यामध्ये 3 कोटी अतिरिक्त ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना घरे बांधण्यासाठी सहाय्य देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. पात्र कुटुंबांच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे घरांची संख्या वाढलेली आहे, त्यांची गरज पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा निर्णय 10 जून 2024चा आहे. आता समजून घ्या की प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये लाभार्थी कसे निवडले जातात. आता या ठिकाणी ही जी योजना आहे त्यांचं म्हणणं आहे की ही ग्रामीण आणि शहरी या दोन्ही भागांसाठी आहे. मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये घरकुल PMAYचं जे घरकुल आहे त्याचा लाभ कसा दिला जातो की घरकुल लाभार्थीमध्ये जर लाभार्थी यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर टप्प्याटप्प्यानं त्या लाभार्थी यादीमधील लोकांना घरकुल योजनेचा लाभ दिला जातो. यापूर्वी PMAYच्या ग्रामीण भागातील लाभार्थीची जी निवड आहे ती घरकुलचा जो ड यादीचा सर्वे झाला होता त्यानुसार करण्यात आली होती. आता ग्रामीण भागात जर नवीन घरकुलाचं उद्दिष्ट द्यायचं असेल ड यादी व्यतिरिक्त तर अजून पुन्हा एकदा सर्वे होऊ शकतो आणि त्यानंतर उरलेले जे काही लाभार्थी आहे ग्रामस्तरावरती ग्रामीण भागातले त्यांना लाभ दिला जाईल.
परंतु जे शहरी भागातले आहेत तर शहरी भागासाठी जो अर्थसहाय्य दिलं जातं त्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना शहरी भागात जवळपास 2.5 लाख रुपयापर्यंतचं अर्थसहाय्य प्रधानमंत्री आवास योजनेतून दिलं जातं आणि ग्रामीण भागामध्ये 1,40,000 रुपयाचं अर्थसहाय्य दिलं जातं. मित्रांनो, या व्यतिरिक्त राज्य शासनाच्या इतर देखील योजना आहेत, जसं की रमाई आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, जिल्हा परिषदेकडून दिव्यांग बांधवांसाठी विनाअट घरकुल योजना आहेत. अशा वेगवेगळ्या घरकुल योजना राबविल्या जातात. तुम्हाला घरकुल योजनेबद्दल जर माहिती हवी असेल तर इथून पुढं घरकुल योजनेच्या जे काही अपडेट येतील त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.